महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित श्रीमती माई लेले श्रवण विकास विद्यालय, बालवर्ग कनिष्ठ. आज विद्यार्थी फळे, त्यांचा रंग, चव, बिया, सालं व ते कापून खातात की सोलून खातात याविषयी समजून घेत आहेत.
आता ही तिसरी पायरी. इकडे फळं पाहिले, इकडे पण फळं आहेत, पण आता भाषा बदलते इथे फळांची. काय आहे? हळूहळू बोलायचं. अनेक बिया. हे काय? हे काय? पटापट सांगा. स्ट्रॉबेरीचा रंग कसा असतो? चिक्कूचा? आंब्याचा? केळीचा? संत्री? केशरीला दुसरा शब्द काय?
भगवा.
हे काय? ऍपल बोर मध्ये किती बिया असतात? एक बी असते. ऍपल बोरची चव कशी असते? ऍपल बोरची चव कशी असते? गोड. हे काय? पेरूचं साल खातात का? खातात ना? आता ह्याच्यात पण आपल्याला एका टॉपिकवरून दुसऱ्या टॉपिकवर जायला की मी मध्येच चव विचारते, मध्येच रंग विचारते, मध्येच बी विचारते की साल खायचं की नाही, हे टॉपिक चेंज करणं कसं अवघड जातं. हे काय? आवाज.
कापून
आता बघा, मी काय करते, मला सांगायचंय, फक्त वाचायचंय आता. एक बी आहे, पिवळा रंग आहे, गोड चव आहे, चोखून खातात आणि साल फेकतात, असं फळ कोणतं आहे? अनेक बिया आहेत, ठीक आहे. हिरवा रंग आहे, गोड चव आहे, कापून खातात आणि साल फेकतात, असं फळ कोणतं? ए, असे बोटं नाही दाखवायचे, बोलून सांगायचं. बघा, कापून खातात, अनेक बिया आहेत, हिरवा रंग आहे, गोड असतं आणि साल फेकून देतात त्याचं.
बरोबर.
आता मी पौनी विचारणार आहे. माझा रंग केशरी आहे. विचार करा, माझा रंग केशरी आहे, माझी चव आंबट गोड असते. हा, माझा रंग केशरी आहे, माझी चव आंबट गोड आहे, माझी सालं फेकून देतात आणि मला सोलून खातात. मला सोलून खातात, माझी चव आंबट गोड आहे, माझा रंग केशरी आहे. बरं, आता हे सगळेजण आले ना, यांना गाणं म्हणून दाखवणार. चला मग, गाणं म्हणून दाखवा. माझ्या मागे.
नमस्ते, मी मान्यता, मी प्रमाल, मी जाहिल. आम्ही गाणं म्हणणार आहोत. 1, 2, 3. तीन रंग झेंड्याचे, चारे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे, चारे आमच्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा.
तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. माल दुसरा पांढऱ्याचा, मंत्र येतो शांतीचा. माल दुसरा पांढऱ्याचा, मंत्र येतो शांतीचा. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. मानसीचा हिरव्याचा, मंत्र येतो समृद्धीचा. मानसीचा हिरव्याचा, मंत्र येतो समृद्धीचा. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. रंग निळा शब्दाचा, मंत्र देतो चांगल्याचा. रंग निळा शब्दाचा, मंत्र देतो चांगल्याचा. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. तीन रंग झेंड्याचे चाळे आमच्या आवडीचे. नमस्ते.